नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे उपवासाची साबुदाणा भगर बटाटा चकली. काही वाळवणाचे पदार्थ आपण उपवासासाठी करून ठेवतो, त्यातला सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे कुरकुरीत अशी साबुदाणा भगर बटाटा चकली. करायला अगदी सोपी असणारी व तिप्पट फुलणारी आपली ही साबुदाणा भगर बटाटा चकली कशी बनवायची ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे व त्याचे योग्य प्रमाण कसे घ्यायचे हे सुद्धा मी यामध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता सर्वात प्रथम आपण ही चकली कशी बनवायची ते बघूया व त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. तर अगदी कमीत कमी साहित्यात होणारी ही आपली चकली आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 मीडियम साईजचे बटाटे, 1 वाटी साबुदाणा, 1 वाटी भगर, 1 चमचा लाल तिखट व चवीनुसार मीठ. तर सर्वात प्रथम मी एका कढईमध्ये 1.5 वाटी पाणी उकळायला ठेवलेले आहे. पाणी छान उकळले की यामध्ये आपल्याला भगर घालायची आहे. तर ही भगर आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून त्यानंतर या उकळत्या पाण्यामध्ये घालायची आहे व त्याला हलकासा परतून त्यावर झाकण ठेवून आपल्याला हे मौसूद असं शिजवून घ्यायचं आहे. तर हे शिजण्याकरता आपल्याला एक 7 ते 8 मिनटं लागतात. आपली ही भगर छान अशी मौसूद शिजलेली आहे. जर याच्यात तुम्हाला पाण्याचे प्रमाण कमी वाटले तर कळकळीत गरम पाणी थोडंसं बाजूला काढून ठेवा व त्यानंतर यामध्ये थोडं पाणी घालून ते तुम्ही आणखी थोडी शिजवून घ्या. आता मी यामध्ये आणखी अर्धी वाटी पाणी घालणार आहे, कारण मला यामध्ये पाण्याचे प्रमाण थोडे कमी वाटत आहे, कारण आपल्याला यामध्ये साबुदाणासुद्धा शिजवून घ्यायचा आहे. आता ही भगर थोडी परतल्यानंतर यामध्ये थोडं पाणी आहे. आता यामध्ये आपण साबुदाणा घालून घेऊया. तर आता हा 1 वाटी साबुदाणा मी स्वच्छ धुवून घेतला होता. त्यानंतर इंचभर त्यामध्ये पाणी ठेवून तो रात्रभर भिजत ठेवलेला होता. तर हा भिजवलेला साबुदाणा यामध्ये घालायचा आहे व याला परतून घ्यायचा आहे. भगर व साबुदाणा हा एकसारखा परतला गेला पाहिजे. त्यानंतर याला आपण झाकण ठेवून एक 5 मिनिटं अगदी लो फ्लेमवर शिजवून घेऊया. भगरसुद्धा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच शिजवायची आहे. तर आता झाकण ठेवून हे मिश्रण शिजेपर्यंत आपण उकडलेले बटाटे किसून घेऊया. तर हे बटाटे किसून घेतल्यामुळे यामध्ये गाठी राहत नाही व त्यामुळे आपली चकलीसुद्धा तुटत नाही. जर हे बटाटे छान असे किसल्या जात नसेल तर त्याला मॅशरच्या सहाय्याने तुम्ही छान असं मॅशसुद्धा करू शकता, परंतु जाडसर बटाटा यामध्ये राहता कामा नये. तर आता आपलं हे भगर आणि साबुदाणासुद्धा छान असा शिजलेला आहे.
तर एक 3 मिनिटांनंतर मी गॅस बंद करून त्याला वाफेवरच शिजू दिलं होतं. आता याला थंड करून आपण या बटाट्यामध्ये काढून घेऊया. गरमसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, परंतु आपल्याला हाताला चटका लागू शकतो, त्यामुळे तुम्ही हे थंड झाल्यानंतरच या बटाट्यामध्ये मिक्स करा. तर हे संपूर्ण साहित्य एकसारखं असं मिक्स झालं पाहिजे. जर हे साहित्य गरम असेल तर तुम्ही अशा प्रकारे चम्मचच्या साहाय्याने सुद्धा मिक्स करू शकता. तर यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे व चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे. तर आपण 1 किलो जर बटाटे घेतले तर अर्धा किलो साबुदाणा आपल्याला यामध्ये वापरायचा आहे व अर्धा किलो बटाटे घेतले तर 250 ग्रॅम साबुदाणा आपल्याला घ्यायचा आहे. तर हे सगळं साहित्य घातल्यानंतर याला आणखी आपण मिक्स करून घेऊया. हे सगळं आपल्याला ज्याप्रमाणे आपण चपातीला पीठ मळतो त्याप्रमाणे हे मळून घ्यायचं आहे, जेणेकरून संपूर्ण साहित्य हे एकसारखं मिक्स होईल व त्याला छान अशी बाइंडिंग येईल. तर छान असं चुरून चुरून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर आपण भगर आणि साबुदाणा हे शिजवून घेतल्यामुळे आपल्याला याला रेस्ट करायची गरज पडत नाही, लगेचच आपण या चकल्या पाळायला घेऊ शकतो. छान असं मळून झालेलं आहे व या सोऱ्याला सुद्धा मी आतमधून हलकंसं तेल लावून घेतलेलं आहे व यामध्ये आपण हे मळलेलं चकलीचं सारण घालून घेऊया व अशा प्रकारे याला बंद करून आपण चकल्या पाळून घेऊया. तर अशा प्रकारे आपण एक एक करून छान अशा चकल्या पाळून घेणार आहोत. जर ह्या चकल्या पाळताना तुटत असेल तर हलकासा पाण्याचा हातसुद्धा तुम्ही या सारणाला लावून छान मळून नंतर तुम्ही या चकल्या पाळू शकता. सोरा हा खाली करूनच आपल्याला चकल्या पाळायच्या आहे. जास्त वरत करून आपण या चकल्या पाडल्या तर त्या तुटतात, त्यामुळे हात थोडा खाली करूनच या चकल्या पाळायच्या आहे. चकल्या पाडताना त्याच्या ज्या कडा आहे त्या थोड्या दूर दूरच पाळायच्या आहे, त्यामुळे तळताना त्या छान अशा फुगतात. अगदी चिटकून चिटकून या चकल्या आपल्याला करायच्या नाही, नाहीतर त्या तळताना छान अशा फुगत नाही. अशा प्रकारे संपूर्ण चकल्या पाळून झालेल्या आहे. याला एक 2 ते 3 दिवस कळकळीत उन्हात आपल्याला वाळून घ्यायचं आहे, कारण या थोडा जाड असतात, त्यामुळे याला वाळायला थोडा वेळ लागतो. तर एक 2 ते 3 दिवसानंतर या चकल्या छान अशा कडक वाळलेल्या आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशा चकल्या वाळलेल्या आहे आणि आपल्या या 1 किलोच्या प्रमाणातल्या चकल्या आहे, त्यामुळे ह्या भरपूर होतात. मस्त अशा ह्या चकल्या झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण या चकल्या तळायला घेऊया.
तर या चकल्या तळण्याकरता मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. या आता आपण तळून घेऊया. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करून या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे, नाहीतर हाय फ्लेमवर तळल्या तर त्या करपल्यासारख्या होतात. तर मस्त अशी आपली चकली फुललेली आहे. अशाच प्रकारे मी बाकी चकल्या तळून घेणार आहे. चवीला अतिशय उत्तम लागते, अजिबात कडक होत नाही व कुरकुरीत लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी परफेक्ट अशी ही चकली झालेली आहे. छान अशी तिप्पट फुलणारी अगदी कुरकुरीत अशी ही आपली चकली तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अगदी कुरकुरीत अशी ही चकली झालेली आहे. तुम्हाला मी ही चकली फोडूनसुद्धा दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता चकली छान अशी तिप्पट फुललेली आहे. तळण्या अगोदरची चकली व तळल्यानंतर फुललेली चकली यामध्ये तुम्ही फरकसुद्धा बघू शकता. व ही मी फोडूनसुद्धा दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत अशी ही साबुदाणा भगर चकली तयार आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.